नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अतिशय टेस्टी आणि खूप असं हेल्दी टोमॅटो ऑमलेट. अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतं. तर काय होतं, असं वेगळ्या पद्धतीने केले की मुलंही खूप आवडीने खातात. तर हे ऑमलेट तुम्ही डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता, अगदी झटपट बनवून तयार होतं. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी भरपूर कोथिंबीर आणि एक टोमॅटो असं गोल साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. आणि आता 3 अंडी आपल्याला अशी फोडून घ्यायची आहेत. एका वाटीमध्ये अंडी अशी काढून घेऊयात आणि वरून चवीनुसार मीठ आणि एक चमचा इथे मी लाल तिखट टाकून घेत आहे. तुम्ही हिरवी मिरची अशी बारीक कट करून टाकली तरी चालेल, त्या पद्धतीने खूप टेस्टी लागतं. आणि आता भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे चव खूप छान येते. कोथिंबीर आवर्जून टाका आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने असं अंड्यामध्ये कोथिंबीर छान अशी फेटून घ्यायची आहे. आणि आता पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन गरम झाला की वरून 2 मोठे चमचे तेल टाकून सर्व बाजूने असं पॅनमध्ये तेल पसरवून घ्यायचं आणि आपण कट करून घेतलेलं टोमॅटो असं सर्व बाजूने पसरवून ठेवून द्यायचं. हे पहा, या पद्धतीने पलटी करायचं नाही किंवा असं शिजवायची काही गरज नाही, फक्त असं ठेवून द्यायचं. आणि आता आपण फेटून घेतलेली जी अंडी होती ती या पद्धतीने अशी सर्व बाजूने पसरवून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने असं पॅनमध्येच असं व्यवस्थित करून घ्यायचं, कढईमध्ये किंवा पॅनमध्ये, म्हणजे व्यवस्थित अशी ही पोळी पलटी करता येते, ऑमलेट असं व्यवस्थित पलटी करता येतं. आणि आता एका बाजूने असं छान असं भाजून घेतल्यानंतर व्यवस्थित असं पलटी करून घ्यायचं. खरपूस कलर येईपर्यंत आपल्याला ही अंड्याची पोळी किंवा टोमॅटो ऑमलेट असं भाजून घ्यायचं आपल्याला. हे पहा, छान असा कलर चेंज झाला की आता हे आपण काढून घेऊयात. हे पहा, थोडासा असा ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचं. तर अगदी झटपट आपलं हे टोमॅटो ऑमलेट बनवून तयार होतं. तर या पद्धतीने हे टोमॅटो ऑमलेट तुम्ही घरी नक्की करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.